आम्ही.
नाही, मुळात असं आहे की आपल्याला उदाहरणार्थ एखाद्या वस्तूचं समीक्षा करायला बोलावलं म्हणजे लोकसभेमध्ये वन नेशन वन इलेक्शन याच्यावरची चर्चा कायद्यावर चाललेली असताना जाऊन निवडणूक आयोगाच्या अधिकारात असलेल्या कक्षेबद्दल बोलणं म्हणजे पूर्णपणाने त्या विधेयकाबद्दल मत न मांडता स्वतःचं राजकारण पुढे आणणं, याच्या पलीकडे काही त्यांनी केलेलं नाहीये. मुळामध्ये मी आपल्याला सांगू इच्छिते की वन नेशन वन इलेक्शन हा जो कायदा आहे तर तो कायदा प्रपोज करत असताना 82 अ याच्याबद्दलचं आर्टिकल बदलणं, आणखीन दोन्ही निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या एकत्र घेणं हा एक विषय होता. दुसरं म्हणजे Article 83, duration of the house of the parliament, म्हणजे लोकसभेचं किती कालावधीचा असावं कार्यकाल आणि 172 म्हणजे विधानसभांचा कार्यकाल काय असावा याच्या संदर्भातली चर्चा होती. त्या चर्चेच्या मध्ये संपूर्णपणाने मुद्दे जे आले त्याच्यात मी स्वतः असं म्हणलं, पहिली गोष्ट की आमची जी शिवसेना आहे माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, त्याच्यात या कमिटीमध्ये खासदार श्रीकांत शिंदे सुद्धा आहेत. आणि एकदम लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका जर का पार पडल्या तर खर्च आटोक्यात राहील, आचारसंहितेचा कालावधी कमी असल्यामुळे विकास कामांमध्ये अडथळे येणार नाही. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे नारी शक्ती वंदन विधेयक 2029 पासून लागू झाले असल्यामुळे जो आर्थिकदृष्ट्या बाहुबली नाहीये अशा उमेदवाराला काही वेळेला मुद्दामून पाडून टाकलं जातं. तर प्रत्येक पक्षाचे जे लोकसभा आणि विधानसभेचे उमेदवार असतील त्यांना दोघांना एकमेकाचं सहकार्याने काम करावं लागेल आणि त्याचा फायदा या 50% महिला आरक्षित होत आहेत त्यांचा सहभाग अजून चांगला होण्यासाठी म्हणून या कायद्याचा उपयोग होईल. दुसरं म्हणजे एकत्र निवडणुका झाल्यानंतर समजा दुर्दैवाने काही प्रश्न तयार झाले तर त्याच्यासाठी काय तोडगा काढायचा याच्याच वरती चर्चा आता माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चाललेली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या एकाच वेळेला की 100 दिवसाच्या आत घ्यायच्या आहे. त्यामुळे याबद्दलची चुकीची माहिती पसरवण्याचं काम कोणी करू नये. याचा कायदा जो आहे त्या कायद्याच्या प्रती ज्या आहेत त्या आमच्याकडे उपलब्ध आहेत, तुम्हालाही मिळाल्या असतील नसतील तर आम्ही तुम्हाला ते देतो. परंतु सर्व सदस्यांचं म्हणणं ऐकून घेऊन अनेक मुद्द्यांच्या वरती चर्चा आज झाली आणि श्री चौधरी हे जे अध्यक्ष आहेत कमिटीचे त्यांनी आमचं स्वागत केलं आणि आमचं म्हणणं अतिशय चांगल्या प्रकारे ऐकून घेतलं. जनतेच्या दरबारामध्ये ज्यांना पसंतीची मोहर मिळाली नाही अशांनी रडीचा डाव म्हणून बॅलेट पेपरचा मुद्दा भलतीकडेच भलतीकडे काढला, म्हणजे डोक्याच्या डॉक्टरकडे जाऊन नखाचं आजार दाखवणं असा प्रकार उबाठाने केला.